हाय, हॅलो, नमस्कार. मी Khatpatiमध्ये तुमचं RJ Prashant पुन्हा एकदा मनपूर्वक असं स्वागत करतोय. आणि प्रेक्षक हो, मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की सन मराठी या खास अशा वाहिनीवरती एक नवीन सिरियल येत आहे, जुळली गाठ ग, 13 जानेवारीपासून. आणि त्याचेच खास कलाकार आपल्यासोबत आहेत, संकेत निकम सर आणि पायल मेमाने मॅम. सर, आपलं Khatpatiमध्ये तुमचं मनपूर्वक असं खूप खूप स्वागत आहे. आणि सर्वप्रथम मला हा प्रश्न विचारायला आवडेल की दोघांना 13 जानेवारी आता खूप अगदी 2-3 दिवसांवरती येऊन राहिली आहे आणि या सिरियलबद्दल तुमची आतुरता काय आहे की कधी प्रसारित होते आणि म्हणजे सगळ्यांपर्यंत तुम्ही एक ॲज अ ॲक्टर म्हणून आता येणार आहात?
नाही, ॲक्च्युली एक्साइटमेंट तर खूप आहे. कारण आमच्या प्रोमोजलाच एवढा रिस्पॉन्स मिळाला आहे, त्यामुळे ती एक्साइटमेंट अजून वाढली आहे आमची. आणि आम्हाला शूटिंग करताना पण इतकी मजा आली, कारण पहिलेच एपिसोड इतके म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा खूप जास्त ग्रँजर आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. सो त्यामुळे आम्ही ते इतकं एन्जॉय केलं, त्यामुळे आम्हाला ती एक्साइटमेंट आहे की कधी एकदा एपिसोड रिलीज होतोय आणि आम्ही बघतोय स्वतःला.
Yes.
So आहे, एक्साइटमेंट आहे.
Okay सर, तुम्हाला?
ऑब्व्हियसली म्हणजे एक तर आम्ही खूप वेट केलं आहे शूट सुरू होण्यासाठी. त्यानंतर शूट सुरू झालं आणि ज्या पद्धतीनं स्क्रीन प्लेज वगैरे आम्ही वाचले, स्क्रिप्ट जशा आल्या, ज्या पद्धतीनं सीन लिहिले गेले होते, ते एवढं म्हणजे माझं जे कॅरेक्टर आहे, मी मुळात त्या कॅरेक्टरच्याही प्रेमात आहे. तेवढं डॅशिंग आणि ॲटिट्यूडवालं कॅरेक्टर आणि खूप काही गोष्टी अशा आहेत की ज्या ते स्टोरी, ते सीन्स वेगळे बनवतात. सो वेटिंग खूप जास्त आहे आम्हाला की कधी एकदा आपल्याला एपिसोड्स बघायला मिळतात आणि एक्साइटमेंट तर असं शब्दात नाही सांगू शकत.
Yes. Sir, तुमचं मला पण खूप आवडला होता स्टार्टिंग. म्हणजे सर आधी एकदम असं सोज्वळ दाखवत आहेत की मी ओके तुला मी लक्ष्मी म्हणून हे करेल आणि मग नंतर की ओके तुला दासी करणारी भाई, ते म्हणजे इतकं वेगळं होतं. आणि त्याच्यातच मग इतकं म्हणजे आमची पण एक्साइटमेंट इतकी वाढली की भाई हे नेमकं काय आहे आणि कशी सिरियल गाजणार आहे. सो मला याच्यानंतर असं विचारायला आवडेल, कोल्हापुरामध्ये हे खास शूटिंग होत आहे आणि त्यानिमित्तानं ऑब्व्हियसली तुम्हाला की तुमच्या फॅमिलीपासून लांब राहावं लागत असेल, सो त्यांना काय सांगाल? मला हे आपल्या व्हिडिओद्वारे आज त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे.
नाही, माझी फॅमिली माझ्यासोबतच आली आहे.
ओके.
कारण एकतर कोल्हापूरमध्ये शूट होतं, त्यामुळे माझ्यापेक्षा तेच जास्त एक्सायटेड झाले की नाही ना, मग आम्ही पण येतो आता तुझ्यासोबत. सो माझी फॅमिली आहे इथे. पण इतर वेळेस असं होतं, जेव्हा मुंबईला वगैरे शूट असतं तेव्हा मग मी एकटीच जाते. मग त्यावेळी थोडंसं होमसिक झाल्यासारखं वाटतं आणि मग असं वाटतं जरा सुट्टी घेते आणि घरी जाऊन येते. पण तसं पॉसिबल नाही आहे, कारण खूपच काम असतं. पण पण ठीक आहे, ती एक मजा असते. त्यांना पण ते एक छान वाटतं की आपली मुलगी काम करतीये, इतकं काम करतीये, त्यामुळे त्यांना पण एक प्राऊड फील होतं.
Yes. Yes, yes. Sir तुम्ही?
मला म्हणजे घरच्यांना ऑब्व्हियसली प्राऊड फील होणार. माझं या आधीची सिरियल आली, आत्ताची सिरियल आली, सिरियल आली की चॅनल वगैरे सगळं बाजूला, आधी माझे वडील आमच्या गावात एक मोठं पोस्टर लावतात दरवेळेस.
Yes, yes. Yes.
आणि <clears throat> Excitement त्यांना तर म्हणजे जेवढी मला आहे मे बी माझ्यापेक्षा 10 पट जास्त त्यांना असेल.
Yes.
इन्स्टावर तुम्ही आत्ताही सन मराठीनं आमची केलेली कोणती पोस्ट उचलून बघा, प्रत्येक पोस्टवर माझ्या आईच्या ॲटलिस्ट 2 ते 3 कमेंट असतात, माझं लेकरू, माझं बाळ. आणि ऑब्व्हियसली घरच्या गोष्टी मिस तर आपण कुठेही गेलो तर करतोच, म्हणजे ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये कुठेही गेलो तरी मिस करतो आपण. आणि राहिला प्रश्न माझं, मला कसं आहे, मी लहानपणापासून बाहेरच आहे. मी मिलिटरी स्कूलमध्ये शिकलेलो आहे, त्यानंतर कॉलेज वगैरे सगळंच बाहेर केलेलं आहे.
Okay.
सो एवढं असं जास्त नाही, बट असतं ना एका पॉईंटला आल्यानंतर असं वाटतं की अरे यार भेटावं, ते येतात भेटायला.
ओके. मला याच्यानंतर विचारायला आवडेल, आपल्या गप्पा खूप छान रंगतायत, पण आता माझा असा प्रश्न आहे की तुम्ही संपूर्ण टीम वगैरे एकत्र काम करताय, टीम सोबत करमताय का?
<chuckles> नाही, खरंच खूप चांगली टीम आहे आमची. म्हणजे सुरुवातीला म्हणजे ताई आहे, सुरेखा ताई आहे, प्रकाश सर आहेत. सो खूप छान वाटतं यांच्यासोबत काम करताना. ताईसोबत तर ऑब्व्हियसली सगळ्यांनाच माहिती आहे ती किती ग्रेट आहे, म्हणजे तिचं काम आणि या सगळ्या गोष्टी.
Yes.
सुरुवातीला एक थोडंसं दडपण येतं, कारण सिनियर आर्टिस्ट असतात, त्यांच्यासोबत काम करताना जरासं दडपण येतं, पण ते कधी ते जाणवू देत नाहीत ॲक्च्युली.
Yes, yes.
त्यामुळे तो एक बॉन्डिंग झाल्यामुळे तो इजनेस आमच्या कामात दिसतो. फार आमचे ताईसोबत इतके सीन नाही झाले माझे, पण जितके झाले त्याच्यात आम्ही भरपूर मजा केली आहे खूप, म्हणजे काम पण केलं आहे, धमाल मस्ती पण केली आहे आणि बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात ॲक्च्युली त्यांच्याकडून.
Okay. Yes. असं तुमचा?
अनुभव तर खूपच चांगला आहे, कारण काय एक जी फॅमिली आपण दाखवतो सिरियलमध्ये तो ना बॉन्ड एक वेळेनंतर तो आपोआप तयार होऊन जातो.
Yes.
आपण आपोआप ॲज अ फॅमिली म्हणून बिहेव करायला लागतो. आणि ह्या सेटवर जर म्हणाल तर तो जास्त लवकर तयार झाला.
Okay.
पहिल्या एक 5-6 दिवसामध्ये ज्यावेळेस आमच्या सोबत शूट लागायला लागलं तो खूप लवकर तयार झाला. आता जसं सिरियलमध्ये दाखवलं की यांची फॅमिली आणि आमची फॅमिली फुल अपोजिट आहे, But off camera सगळे इतके एकत्र आहे की असं वाटत नाही की कुठंतरी पहिल्यांदा सोबत काम करताय किंवा असं काही वाटत नाही.
Yes.
असं वाटतं की भाई आपण बचपन से सब लोग दोस्त है और साथ में रह रहे.
Yes, yes. Okay. आणि मला याच्यानंतर एक असा इंटरेस्टिंग प्रश्न विचारायला आवडेल की तुमचं जे काही कॅरेक्टरचा जो स्वभाव आहे तो स्वभाव आणि तुमचा खरा स्वभाव त्याच्यातला एखादा तरी गुण जुळतो का?
एखादा असं नाही म्हणणार मी, कारण एकदमच अपोजिट आहे.
ओके.
मी जराशी इंट्रोवर्ट, थोडीशी शांत अशी मुलगी आहे आणि सावी is like बिनधास्त, बेधडक, चुलबुली आहे आणि तिचं एक फूड व्लॉगिंगचं चॅनल आहे, इन्फ्लुएन्सर काइंड ऑफ, म्हणजे आजच्या जमान्यातली ती मुलगी आहे.
येस, खूप चुलबुली आहे ती. सो yes,
so मला म्हणजे मी सोशल मीडिया करते हँडल, पण मला तितकंसं तेवढं जमत नाही किंवा काय म्हणू आपण ॲज अ कंटेंट क्रिएटर किंवा इन्फ्लुएन्सर त्या टाईपची माझं थिंकिंग नसतं.
जास्त. Yes.
So थोडंसं अपोजिट आहे, पण स्वभाव म्हणजे गुण म्हणाल तर एक कॉमन आहे की मी पण थोडी स्ट्रेट फॉरवर्ड आहे.
Okay.
मला एखादी गोष्ट नाही पटली तर मी बोलून टाकते.
Yes, ते आम्ही बघितलं, खुर्चीवरच पाठ दिला होता, पण तू बसलीस खुर्चीवरती.
<laughs> येस. सो त्याच्यामुळे तो एक पॉइंट मी म्हणू शकते की आमच्या दोघींमध्ये आहे.
येस, थोडासा मॅच.
येस.
सो तुम्हाला काय वाटतं?
माझं तर खूप वेगळं आहे. मी एवढा शांत, सोज्वळ, म्हणजे असं मी म्हणणार नाही.
ओ, हे खरं आहे का? खरं आहे का?
आता काय सांगू मी?
<laughs> नाही, असं काही नाही. बट जे त्याचा शेड थोडा ग्रे आहे, धैर्याचं जे Character आहे.
Okay.
बट माझं खूप वेगळं आहे. म्हणजे मी पर्सनली खूप वेगळं आहे आणि कॅरेक्टर खूप वेगळं आहे. आणि कॉमन गोष्टी म्हणाल तर कसं तो डॅशिंग आहे, मीही Dashing आहे, तो हँडसम आहे, मीही हँडसम आहे, कारण तो मीच आहे ना, तो किती गेला तरी.
Yes.
<laughs> बट स्वभाव खूप विपरीत आहे माझा आणि त्याचा.
Okay.
मी दिवसभरात खूप टाइमपास, गप्पा करणं आणि हसी मजाक करणं ह्या सगळ्या, बट ते कॅरेक्टर असं आहे ना, ते फोकस्ड तर मी आहे. म्हणजे मला ॲक्टिंग फील्डमध्ये काम करायचं आहे, मला ॲक्टर व्हायचं आहे, याच्यावर फोकस केला म्हणून मी इथपर्यंत आलो आहे.
Yes.
पण तो असा आहे, त्याला फोकस करायचा आहे तर त्यांनी जर एखादं डिसिजन घेतलं तर तो ते कंप्लीट करणार, but by hook or by crook, कसंही करणार. आणि माझं विपरीत आहे जरा. मी आपलं शांतपणे जसं चालल, जसे चल रहा है वैसे चलने दो. आणि फरक तर खूप आहे, म्हणजे अपोजिट म्हटलंच तरी हरकत नाही.
Okay. आता आपला खास गप्पा तर झालेल्या आहेत, पण याच्यानंतर मला काही असे एकदम छोटे छोटे क्वेश्चन्स विचारायचे आहेत, तर तुम्ही एकामेकाला टार्गेट करू शकता. सो मला विचारायचं आहे की सेटवरती कोण असं जास्त करतं की भूक लागली, भूक लागली, भूक लागली? <laughs> ओके.
लाजली, विषय संपला संपला.
काही एखादा किस्सा त्याबद्दलचा?
आय किस्सा रोज असतं, एखादा किस्सा वगैरे काही नाही. शूट चालू आहे, सीन लागलाय, हां भूक लागली आहे यार, चला यार करा ब्रेक, आता जर ब्रेक नाही झाला ना मी इथंच पडेल चक्कर येऊन. <laughs> हे कंटिन्यू चालू असतंय.
ओके. आता हे तर झालं, पण आता सेटवरती उशिरा कोण येतं आवरून? असं काही?
नाही, मी ॲक्च्युली अर्धा तास लेट येतो, कारण काय ना बेसिकली सेटवर आल्यानंतर नाश्ता वगैरे सगळं झाल्यानंतर मेकअप वगैरे सगळं होतं.
ना.
मी थोडं लेट येतो, बट मी माझा माझा नाश्ता बनवून खाऊन मग येतो. ते प्रोटीन शेक आणि हे ते ते.
जिम बडी. हां.
सर चूक करतात, पण सरांनी ते पण पटवून दिलं की मी कसं हे करतो.
तो एक धैर्याचा गुण संकेतमध्ये पण आला ॲक्च्युली.
आणि मी वेळेच्या आधी आवरून तयार असतो.
ओके.
सीन लागायच्या आधी मी माझ्या वेळेला तयार असतो, कारण मला काय आलं मेकअपला बसला, आपल्या मेकअपला एक तर 50% भाग दाढीमुळे झाकलेला असतो, त्याच्यामुळे 50% भागाचाच मेकअप असतो, सो त्याचं काही टेन्शन नसतं.
येस. सो याच्यानंतरचा माझा असा प्रश्न असेल की सेटवरती मस्ती कोण जास्त करतं?
दोघे एकमेकांची मस्ती चालू असते आमची.
ओके. Okay okay.
हां,
आणि सगळ्यात जास्त चिडकं आतापर्यंत खऱ्यामध्ये म्हणतोय आम्ही, कॅरेक्टरचं नाही.
चिडक
चिडका अजून तरी आमच्याकडं कोणी नाही, अजून तरी नाही.
कोणी चिडलं नाही. आम्हीच चिडतो, आम्हीच बोलतो, आम्हीच एकमेकांची मस्करी करत असतो.
आम्ही हा आमचं आमचं चालू असतं.
Okay okay.
हो.
हां,
चालेल, thank you so much sir. आम्ही आता खूप एक्सायटेड आहात, कारण तुमची देखील खूप छानशी एंट्री आहे, जे तुम्ही दोघं कॅरेक्टर म्हणून एक भरपूर अपोजिट आहेत. एक खूप असं धैर्यवान आणि खूप डेंजरस म्हणजे भीतीदायक आहे, आणि एक खूपच चुलबुल आहे, म्हणजे की ते हे कसे सांभाळतील I don't know, ते आम्हाला सिरियलमध्येच बघावं लागेल. पण आम्ही खूप एक्सायटेड आहोत. प्रेक्षकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी एवढंच सांगेन की 13 जानेवारीपासून आमची सिरियल सुरू होतीये. प्लीज बघा आणि भरपूर प्रेम द्या, कारण तुम्ही प्रोमोलाच तर इतकं प्रेम दिलंच आहे, तितकंच प्रेम आमच्या सिरियलला द्या, एपिसोडला द्या. आणि आता रोज असणार आहे, सोमवार ते रविवार रात्री 8:30 वाजता रोज सिरियल असणार आहे. त्यामुळे I hope की तुमचं खूप छान एंटरटेनमेंट होईल. <chuckles>
येस.
आणि एकही दिवस खाडा नाही आहे.
हो.
वर्षातले पूर्ण 365 दिवस आम्ही टीव्हीवर दिसणार आहे रात्री 8:30 वाजता 13 जानेवारीपासून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एंटरटेनमेंटसोबत तुम्हाला काही बोधही मिळतील. कारण काय, आज आपण कितीही म्हटलो की मुलींना सगळीकडे स्वतंत्र आहे, त्यांच्या पद्धतीनं त्या सगळं करता, काही भाग असा येतो की जिथं मुलगी म्हटलं की काही बंधनं असतात हे ते, तर अशाच एका मुलीचीही गोष्ट आहे जी त्या बंधनांना पार करून एक स्वतःचं विश्व निर्माण करते. ती ज्यांच्या घरात जाते त्या लोकांचेही कदाचित एका पॉईंटला ती विचार बदलून टाकल.
ओके.
ह्या पद्धतीचं ही सगळी स्टोरी आम्ही दाखवतोय आणि यातून इन्स्पिरेशन घेण्यासारखंही मुलींकरता खूप काही आहे आणि मुलांसाठी आहे की तुम्ही म्हणजे मेन्ससाठी पण हे आहे की काय वागलं पाहिजे, काय नाही वागलं पाहिजे. आणि नक्कीच 13 जानेवारीपासून 8:30 वाजता दररोज आमची मालिका बघा, आम्ही खूप एक्सायटेड आहोत. आम्हाला काम करताना एवढी मजा आली आहे, सो आम्हाला या गोष्टीची गॅरंटी आहे की तुम्हाला बघताना त्यापेक्षा जास्त मजा येईल. सो नक्की बघा, आमच्यावर आम्हाला तेवढं प्रेम द्या जेवढी आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे.
Yes.
Yes.
Thank you so much sir आणि मॅम, तुम्ही खास मुलाखत आपल्या खटपटीवरती दिली आणि नक्कीच प्रेक्षक हो, तुम्ही पाहायला विसरायचं नाही आहे 13 जानेवारीपासून सन मराठी या खास वाहिनीवरती जुळली
गाठ का.
गाठ ग.
Okay, thank you.